नमस्कार. उन्हाळा ऋतू सुरू झालेला आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक मागणी ही आंब्याच्या फळाला असते. परंतु आज मी तुम्हाला आंब्याच्या फळाची माहिती न देता डाळिंबाच्या फळाची माहिती तुम्हाला देणार आहे. डाळिंब याला लॅटिन परिभाषेमध्ये टुनिका ग्रॅनेटम असे म्हटले जाते. डाळिंब हे हृदय म्हणजे मनाला अत्यंत प्रिय असणारे किंवा डाळिंबाचे सेवन केल्यानंतर मनाला खूप आल्हाददायक वाटते, म्हणून त्याला हृदय असे म्हणतात. डाळिंब हे शरीरामधील पित्त किंवा उष्णता कमी करणारे अशा स्वरूपाचे फळ आहे. त्यामुळे आम्लपित्त किंवा उष्णतेच्या इतर अनेकविध आजारांमध्ये डाळिंबाचे दाणे हे फक्त चावून चावून खाल्ल्याने देखील फायदा मिळतो. तसेच डाळिंबाचे दाणे हे खडी साखरेबरोबर घेतल्यामुळे आम्लपित्ताचा जीर्ण आजार हा त्वरेने कमी होत असतो. डाळिंबाची साल ही ग्राही असल्यामुळे वारंवार शौचास होणे किंवा जुलाब होणे किंवा ग्रहणीसारखा आजार असणे या आजारामध्ये डाळिंबाची साल ही ताकामध्ये चाटण हे 10 ग्रॅम इतक्या मात्रेमध्ये सकाळी आणि संध्याकाळी केल्यामुळे होणारे जुलाब हे त्वरेने थांबतात आणि ग्रहणीसारख्या दीर्घकालीन आजारामध्ये याचा वापर हा अत्यंत फायदेशीर ठरू शकतो.